नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर अ, खूप साऱ्यांचे कमेंट्स आले होते मला की अ, तुझे मिस्टर नक्की काय करतात, तुझे मिस्टर नक्की काय जॉब करतात, म्हणजे ह्या गोष्टी मला खूप कमेंट्स येत होत्या. तर म्हटलं एकदाची सांगून टाकावं आपण काय ते. अ, ह्या तसं बघायला गेलं तर माझ्या मिस्टरांचं पेमेंट कमी आहे, त्यामुळे मी म्हटलं होतं की अ, काही विचार केला होता की त्यांना थोडीशी हेल्प होईल, कारण मी लास्ट व्हिडिओमध्ये सांगितलंच होतं की त्यांना मी अ, मी जॉब करायचा प्रयत्न करत होते, आता सध्या इंटरव्ह्यू वगैरे देत होते. तर म्हटलं मी जर जॉब केला तर माझ्यामुळे माझ्या मिस्टरांना हेल्प होईल, कारण त्यांची दगदग, त्यांचा त्रास बघवत नाही. खूप मला पण त्रास होतो, कारण त्यांना आता सहन होत नाहीत काही गोष्टी. आणि ते स्वतः स्वतःला खूप असं म्हणजे मी खूप व्यवस्थित आहे असं मला नेहमी दाखवतात की मला काही प्रॉब्लेम नाही आहे, मी व्यवस्थित आहे, तू माझी काळजी करू नको, हे नेहमी मला दाखवण्याचा प्रयत्न करतात. पण शेवटी अ, समजतं त्यांच्या वागण्यातून, चालण्यातून, फिरण्यातून समजतं मला की त्यांना खूप त्रास होतो, तरीही ते आमच्यासाठी अ, सगळं काही सहन करतायत. आणि करता पुरुष म्हटलं की एवढ्या गोष्टी होतातच, पण स्वतः एकटे शांत बसतात, एकटे अ, म्हणजे मानसिक त्रास त्यांना होतोच हे दिसून येतं, म्हणून प्रयत्न केला, पण होपसो ते रिजेक्ट झालं. तर खूप साऱ्या मैत्रिणींचे माझ्या कमेंट्स होते की तुझ्या मिस्टरांचं नक्की काय पेमेंट आहे, अ, असा होता प्रश्न. तर माझे मी सांगते आधी माझे मिस्टर काय जॉब करतात. तर माझे मिस्टर जॉब अ, सुरक्षा रक्षक म्हणून जॉब करतात महाराष्ट्र बोर्डामध्ये, ॲज अ सुरक्षा रक्षक आहेत, म्हणजे सिक्युरिटी टाईपमध्ये. अ, तर काही जणांना माहितीही असेल, जे पुण्या साईडला वगैरे या मुंबई या ठाण्यामध्ये राहणार आहे त्यांना ह्या गोष्टी माहिती असेल की महाराष्ट्र बोर्डामध्ये सुरक्षा रक्षक हा काय जॉब असतो. सिक्युरिटीच असतं एक प्रकारे, जशी प्रायव्हेट सिक्युरिटी असते तसं हे महाराष्ट्र बोर्डाचं असतं. हे काय परमनंट नाही आहे, हे सेमी गव्हर्नमेंट असतं, म्हणजे एवढ्या काय फॅसिलिटी नाही मिळत. आणि पगार म्हणसाल तर खूपच कमी आहे, अ, जेमतेम वीस हजार पेमेंट येतो त्यांना. आणि आमच्यासाठी म्हणून ते सोळा सोळा तास काम करतात, म्हणजे फॅमिलीसाठी. तेव्हा कुठे त्यांना थोडासा एक्स्ट्रा पेमेंट मिळतो, पण त्यांचा खरा पेमेंट आहे वीस हजार. आणि ओटी जरी मारली तरी त्यांना जास्त सहन होत नाही. अ, तर मी तुम्हाला सांगेन की माझं महिन्याचं budget किती असतं, की तुम्हाला समजेल की माझ्या नवऱ्याचा जो पगार आहे तो मला कितपत महिना जातो ते. तर मी सांगेन, मी तर ठाण्यामध्ये राहते, म्हटलं ठाण्यामध्ये रूमचे रेंट हे खूप जास्त आहेत. बघायला गेलं तर नॉर्मली तुम्ही व असा हॉल किचन जरी बघितला ना रूम, तरी तो सात हजार, सहा हजार या आठ हजार, पाच हजाराच्या खाली तुम्हाला रूम मिळणारच नाही ठाण्यामध्ये. अ, एवढं महाग आहे चाळीमध्ये राहणंसुद्धा. तर मी तुम्हाला सांगितलंच की ठाण्यामध्ये रूम भाड्याने घेणं हे खूप जिकिरीचं काम आहे, टेन्शनचं काम आहे. खरं तर मला वाटतं अर्धा पगार हा, अ, भाड्यामध्येच जातो, कारण सात हजार, आठ हजार, नऊ हजार आणि फ्लॅटला गेलं तर दहा बारा हजार पेमेंट आहे, तर तो परवडत नाही. तर चाळीमध्ये तरी मला वाटतं सध्या पाच हजारापासून स्टार्ट आहे. पाच हजार म्हटलं एकदम किचकट रूम, आणि सहा हजार सात हजार हे आपल्याला बऱ्यापैकी रूम भेटते. अशा पद्धतीने आमचे स-, सहा हजार, अ, भाड्याला जातात. त्यामध्ये एक हजार लाईट बिल आणि पाणी बिल ॲड करा, सात हजार म्हणजे पूर्ण बाहेर जातात भाड्यामध्येच.
ते गेलं. आणि दुधाला एक हजार <clears throat> daily दुधाची पिशवी लागते, ते पकडा, ते एक हजार. आणि तीन हजार माझे मिस्टर <clears throat> गाडीवर जातात, त्यांना बसचा वगैरे प्रवास जमत नाही. आता तर अगोदर पण ते गाडीवरच जायचे, पण ॲक्सिडेंट झाल्यापासून आम्ही विचार केला होता की तुम्ही बसने जा, पण बसने सहसा शक्य होणारच नाही, कारण <clears throat> बस थोडीशी थांबते. I think मला वाटते बस जराशी दोन तीन मिनटं थांबते, त्यात चढणार कधी उतरणार कधी, आणि तो पायांचा त्रास. तर ते म्हणाले मला गाडीच कम्फर्टेबल आहे, तर म्हटलं मी गाडीने जाणार. मग ते गाडीचे तीन हजार ॲड केले, असे पकडून ते आठ आठ आणि तीन किती झाले, अकरा हजार. ओके. आणि माझी मुलगी स्कूलला जाते, तर तिचा रिक्षाचा खर्च एक हजार रुपये आहे, प्लस तिची तीन हजार रुपये महिन्याची फीज आहे एकीची, आणि दुसरीची सुद्धा तीन हजार फीज आहे. म्हणजे विचार करा, <laughs> सात हजार रेंटचे, एक हजार दुधाचे, तीन हजार गाडीचे, एक हजार रिक्षा, तीन हजार मोठीचे, तीन हजार छोटीचे आणि एक हजार गॅससाठी, आणि तीनशे रुपये रिचार्ज मिस्टरांचा महिन्याचा. मी काही रिचार्ज मारत नाही. माझा घरात फोन हा फक्त व्हॉट्सअपच यूज होतो. तो घरात राउटर आहे, दर वर्षातून एकदा मी राउटर चा एक काय तो पेमेंट भरतो, तो असतो काही जेमतेम तीन चार हजार रुपये. नंतर वर्षभर ना माझ्याकडे केबलसुद्धा नाही आहे, म्हणजे मी टी व्हीसुद्धा जास्त पाहत नाही, केबलसुद्धा आम्ही काढून टाकला का तर मुलांवर इफेक्ट होतो, आणि माझ्या मोबाईलला रिचार्जसुद्धा नसतो. म्हणून बाहेर वगैरे मी गेले तर माझा खूप पचका होतो, मला कोणालाही फोन लावता येत नाही की माझ्याकडे फोनही येत नाही. मी घरी असेल तरच मला फोन येतो किंवा जातो. तर अशा पद्धतीने सगळं हे पकडून एकोणीस हजार तीनशे हा पूर्ण खर्च होतो. तरी ह्यात मी काही खर्च ॲड केलेला नाही आहे. माझा किराणा हा सगळा खर्च बाहेरच गेला. माझ्या मिस्टरांचा पगार आहे वीस हजार. वीस हजारातून मला सांगा किती उरले, सातशे रुपये. सातशे रुपयात मी किती घर चालवणार? मग मिस्टर माझे एक्स्ट्रा ओटी करतात, जे दोन चार काय ओटी तीन ओटी मिळतील ते ओटी करतात. ते जे तीन चार हजार रुपये काय येतील त्यात मी जेमतेम कशीबशी घर भागवते. आता त्यात दळण आलं, भाज्या आल्या. आता मिस्टरांचा ॲक्सिडेंट म्हटल्यावर त्यांना खूप काही वेगळ्या गोष्टी आम्ही देण्याचा प्रयत्न करतो, पण ते सुद्धा देणं शक्य होत नाही. त्यांनी स्वतःच्या औषधं गोळ्यासुद्धा मला वाटते ऑपरेशन झाल्यावर एकच महिना घेतल्या, चार महिने त्यांनी औषधं गोळ्यासुद्धा घेतल्या नाही, कारण पैसे ॲडजस्ट होत नाही, भरून येतं. आणि ते तीन चार हजार आले का मला वाटते तीन चार हजारसुद्धा घरात नाही पुरत, कारण महिन्याला खर्च लागतोच तो. ज्या मा-, आता ज्या माझ्या गृहिणी मैत्रिणी असतील त्यांना माहितीच आहे की आपल्याला किती खर्च लागतो, कसा लागतो. कधी कधी ओटी त्यांना मिळतही नाही, मग दोन ओट्या आता फिक्स आहे समजा, मग ते हे सातशे आणि ते दोन अडीच हजार रुपये काय असतील ते ह्या मिळतात, त्यामध्ये मी माझं घर ॲडजस्ट करते. अगोदर हे करूनसुद्धा ते एक्स्ट्रा बाहेरची कामं करायचे, डिलिव्हरी वगैरे सगळ्या कामं करायचे, त्यातून त्यांना एक्स्ट्रा पेमेंट यायचा, त्यातनं आमचं घर चालायचं. पण सगळ्यात महत्त्वाचं ह्यामध्ये एकच आमचं एक एम आहे की मुलींचं शिक्षण चांगली व्हावी, त्यामुळे आम्ही त्या गोष्टींचा कधी विचार करत नाही की मुलांच्या शिक्षणासाठी किती खर्च जातो, एवढा खर्च मुलांसाठी का घालवायचा. काही जण म्हणतात की परवडत नाही तर तुम्ही मग झेडपीत टाका ना, सरकारी शाळेत टाका. पण आजकाल तर मी स्वतः बघितलं, काल मी रिजेक्ट झाले इंटरव्ह्यूमध्ये, त्यावरून मी अजून कॉन्फिडंट झाले की नाही नाही आपली मुलं ही इंग्लिश शाळेतच शिकली पाहिजेत, जेणेकरून त्यांना तरी पुढे जाऊन त्रास होऊ नये. कसं असतं, आपण लहानपणापासून त्या मराठी भाषेमध्ये वाढलोय ना, मग आपल्याला मराठी भाषा खूप छान येते. पण इंग्लिशमध्ये जर वाढलो असतो तर इंग्लिश भाषा आपल्याला खूप छान पद्धतीने आली असती. तसं मी मुलांसाठी लहानपणापासून जर त्या गोष्टी असतील तर ते खूप बेटर आहे. आता तुम्ही म्हणसाल की घरी ट्राय करायचं ना, घरीही आपण ट्राय करतो, पण जेव्हा आपल्या आजूबाजूला आचरणामध्ये त्या गोष्टी येतात ना तेव्हाच तर चांगलं शिकता येतात आणि ते खरं आहे. तर मुलांसाठी आम्ही कुठलंही कॉम्प्रोमाइज करत नाही, ते सगळं ते सोडून देतो आम्ही, तो विचार नाही आहे. तर अशा पद्धतीने हे जे रेंटचं सात, दुधाचं एक, तीन हजार गाडी, एक हजार रिक्षा, तीन हजार मोठीचे, छोटीचे तीन तीन हजार, एक हजार गॅस, तीनशे रिचार्ज. आता तुम्ही सांगा काय राहिलं. बाकी मी कुठे फिरायला जाणार नाही, आम्ही कुठे शॉपिंगला जास्त जात नाही. एक मला वाटते इयरली दिवाळीला घेतलं तर घेतलं आणि डायरेक्ट दोन वर्षांनी घेतो, कारण आपले कपडे काय फाटत नाही. आपण ज्या ठिकाणी राहतोय सिटीमध्ये तिथे मला वाटत नाही की कपडे पटकन फाटतात. गावच्या ठिकाणी आपले कपडे झिजले जातात, पण इथे पाच पाच वर्षसुद्धा आपले कपडे टिकतील अशा पद्धतीने असतात. मी खूप जणांचे टोमणेही ऐकले की काय गं तुझे तुझे नेहमी नेहमी चार वर्ष अगोदर बघितलं तर तोच टॉप आहे ना, आताही तोच टॉप आहे. तर मी सरळ उत्तर देते की तोच टॉप आहे, तो फाटला नाही ना, मग मी का टाकून देऊ. काही महिलांना सवय आहे की त्या भांडीवाल्याला देऊन टाकतात, तर मला ती आवड नाही आहे भांडीवाल्याला देण्याची. जोपर्यंत कपडा चांगला दिसतोय, फाटलेला नाही आहे, तोपर्यंत मी यूज करते, मला ते काही वाईट वाटत नाही. कारण चांगलं आहे तर ते चांगलंच आहे, त्याला मी वाईट म्हणणार नाही. तर शॉपिंग मला वाटत नाही मी नेहमी करतो. हा, मुलांसाठी शॉपिंग तीही आम्ही दिवाळीत करतो. स्वतःसाठी आम्ही नवरा बायको स्वतःसाठी काहीही घेत नाही. जेमतेम मला आठव आठवते असं की ह्या जसं ऑपरेशन झाले, जसं मणक्याचं ऑपरेशन दोन हजार बावीसला झालं आहे आणि आता चोवीसमध्ये पायाचं झालं, त्यामध्ये मी ह्या दोन तीन वर्ष स्वतःसाठी मी काही शॉपिंग केलेली नाही आहे. आणि माझ्या मिस्टरांनी तरी पाच वर्ष स्वतःसाठी शॉपिंग केलेली नाही आहे. पाच वर्ष ते आहे तेच कपडे यूज करतायत. विचार करा, असं सहसा कुणी वीस तीस टक्केच लोकं असतील की जे करतात. प्रत्येकजण दर चार महिन्याला दिवाळी, दसरा, नवीन इयर या गुढीपाडवा प्रत्येक वेळेस कपडे खरेदी करतात, नवीन नवीन मॅचिंग वगैरे सगळं घेतात. हाऊस मलाही वाटते, असं काही नाही, पण मी काय म्हणते, अपने भी दिन आएंगे, तेव्हा बघू आपण. पण उगाचच माजल्यागत खर्च करणं हे मलाही पटत नाहीये. म्हणून मी सुद्धा खूप विचारपूर्वक सगळ्या गोष्टी करत असते की इथे खर्च नाही झाला पाहिजे, तिथं खर्च नाही झाला पाहिजे. प्रत्येक वेळेला विचार करते. आणि दवाखाना म्हणसाल तर एवढं काही दवाखान्यात आम्हाला जायची गरज पडत नाही. फक्त हेच की त्यांचा ॲक्सिडेंट झाला या मिस्टरांचा अगोदर मणक्याची सर्जरी झाली, ह्याच गोष्टींसाठी आम्ही जास्त दवाखान्यात असतो, नाही तर मुलांसाठी. नाही तर जेमतेम कसं आपण जर पर्टिक्युलर राहिलो ना लाईफमध्ये तर मला वाटत नाही की कोणी जास्त आजारीही पडत असेल. त्यामुळे दवाखान्याचाही एवढा खर्च येत नाही. आणि माझे मिस्टर त्यांना गरज होती तरी त्यांनी स्वतः दवाखान्याचा खर्च होऊ दिला नाही, फक्त एकच महिना औषधं घेतली. तर तुम्ही विचार करा, ज्या व्यक्तीला गरज आहे तीन चार महिने औषधांची, त्यांनी ते घेतली नाही.
ते स्वतः म्हणतात की मला त्रास होईल बहुतेक, पण काही करू शकत नाही. ती वेळ आहे ना, ती वेळ साधता आली पाहिजे. तर ती वेळ साधतोय. वाटत ना असं काय वाईट वाटत नाही की आपल्यावर जे आलंय ते आपण भोगायचं. याच्या त्याच्या मागे लागून या कोणाला मागून आपण घर चालवू शकत नाही. जे आपल्याकडे आहे तेच आपण चालवायचं. तर असा होता माझा महिन्याचा खर्च आणि माझ्या नवऱ्याचा पगार. तर हे सगळं खरं आहे, <laughs> खोटा काही नाही आहे, सगळं खरं खरं आहे. ज्या गृहिणी आहेत ज्यांचे मिस्टर बोर्डात वगैरे जॉबला असतील त्यांना ह्या गोष्टी माहिती असतील. आणि माझी अशी महिन्याची काही सहसा आता दोन तीन वर्ष झाले सेव्हिंगही आमची काही होत नाही आहे. तर ते थोडंसं बा वाईट वाटतं. सेव्हिंग थोडीशी झाली पाहिजे होती, भले महिन्याला पाचशे हजार दोन हजार तरी सेव्हिंग ही व्हायलाच हवी, कारण पुढे जाऊन तरी त्याचा वापर होतो. तर बघूया ह्या गोष्टींचा सुद्धा आपण मार्ग काढू आणि ह्यातून हे पॉझिटिव्हच राहू. रडत बसायचं नाही आहे, स्ट्रॉंग राहायचं आहे. तर भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओसह. तुर्तास धन्यवाद. आणि कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. बाय.